सध्या देशभरातील पथकर नाक्यांवर फास्टॅग या इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शन यंत्रणेचा वापर होत आहे. त्यात रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन तंत्रज्ञान यासाठी वापरले जाते. त्या माध्यमातून पथकर संकलन होते. वाहनांवरील RFID टॅगच्या आधारे ग्राहकाच्या प्रीपेड बचत अथवा चालू खात्यातून थेट पथकराचे पैसे घेतले जातात. आधी केवळ रोख स्वरूपात पथकर संकलन केले जात होते. नंतर फास्टॅगचा वापर सुरू झाल्यानंतर वाहन चालकांचा पथकर नाक्यावरील सरासरी वेळ 47 सेकंदांवर आला. त्याआधी हा वेळ 714 सेकंद होता. तरीही गर्दीच्या वेळी या यंत्रणेतून पथकर संकलन करण्यात वेळ जात असल्याने पथकर नाक्यांवर वाहनांच्या मोठ्या रांगा दिसून येतात. पॅरा. वाहन चालकांचा पथकर नाक्यांवर वेळ वाया जाऊ नये यासाठी आता नवीन यंत्रणा आणण्यात येत आहे. GPS तंत्रज्ञानाचा आधार घेऊन वाहन चालकाने महामार्गावर नेमके किती अंतर प्रवास केला तेवढाच पथकर घेतला जाईल. उपग्रहाच्या आधारे GPS यंत्रणेद्वारे वाहनांचे सर्व तपशील मिळवले जातील आणि त्यातून त्याला पथकर आकारणी केली जाईल. वाहनाच्या नोंदणी क्रमांकाच्या आधारे त्याच्या मालकाच्या बँक खात्यातून पथकराची रक्कम वसूल केली जाईल. पॅरा. GPS आधारित यंत्रणेत वाहनांमध्ये ऑनबोर्ड युनिट अथवा ट्रॅकिंग उपकरण बसवले जाईल. भारतीय गगन उपग्रहाच्या माध्यमातून संबंधित वाहन अचूकपणे त्याच्या 10 मीटरच्या परिघात शोधता येईल. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गावर त्या वाहनाने केलेला प्रवास अचूकपणे समजेल. डिजिटल इमेज प्रोसेसिंग आणि संगणकीय प्रणालीचा वापर करून प्रत्येक वाहनाचा पथकर निश्चित केला जाईल. हा पथकर थेट वाहन मालकाच्या खात्यातून वसूल केला जाईल. त्यामुळे यासाठी यापुढील काळात पथकर नाक्याची आवश्यकता राहणार नाही. मात्र यात काही आव्हानेही आहेत. वाहन चालकाच्या पथकर संलग्न खात्यात पैसे नसतील तर पथकर नाका नसल्याने संबंधित यंत्रणा ही रक्कम कशी वसूल करणार असे प्रमुख आव्हान नवीन यंत्रणेच्या अंमलबजावणीत असेल. पॅरा. सध्या फास्टॅग यंत्रणेत इलेक्ट्रॉनिक पद्धतीने देयक होते.
स्कॅनरच्या सहाय्याने हे देयक केले जाते. यासाठी वाहनांना पथकर नाक्यातून जात असताना काही काळ थांबावे लागते. नवीन यंत्रणेत एखाद्या वाहन चालकाने वाहनातील ट्रॅकर काढून टाकला तरी पथकर वसूल करणे शक्य होणार आहे, कारण महामार्गावर ऑटोमॅटिक नंबर प्लेट रीडर कॅमेरे बसविण्यात येणार असून त्याद्वारे वाहनांच्या नोंदणी क्रमांकाची यंत्रणेत नोंद होईल आणि वाहनाने प्रवास केलेले अचूक अंतर कळेल. GPS आधारित यंत्रणेत ANPR तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अंतर मोजून संबंधित वाहनाचा पथकर निश्चित होईल. हा पथकर आपोआप वाहन मालकाच्या खात्यातून वसूल केला जाईल. स्टॉप.